नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sakshi Rokadeच्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल होती gurupurnima, पण रविवार असल्या कारणामुळे आम्हाला gurupurnima साजरी करता नाही आली. तर आज सोमवारी आम्ही कॉलेजमध्ये आलो, तर सर्वच क्लासमध्ये मुलांनी ठरवले की आज आपण gurupurnima साजरी करू. तर आमचा गुरुपौर्णिमेचा प्लॅन चालू होता. शिक्षक क्लासवरती आले होते, पण आम्ही त्यांना सांगितलं की जेव्हा आमचं सर्व डेकोरेशन वगैरे कंप्लीट होईल, कारण की आम्हाला gurupurnima साजरी करायचं आहे, तर तेव्हाच तुम्ही या. आणि सर्व स्टाफ व सर्व शिक्षक येणार होते. म्हणजे आम्हाला जे जे शिकवायला आहे ना शिक्षक, ते तर येणारच होते, पण जे जे कॉलेजमध्ये जेवढे जेवढे शिक्षक आहे तेवढे पण येणार होते. काही काही शिक्षकांना लेक्चर असल्या कारणामुळे ते नव्हते येणार, पण खूप का सारे शिक्षक येणार होते. तर आमचं डेकोरेशन एकदम भरजोमात चालू होतं. फुगे फुगवायचं काम मला आणि सायलीलाच दिलं होतं. फुगे फुगवून झाले, त्यांनी फुगे चिटकवायचं काम चालू होतं. बुक्के वगैरे आणले होते, गुलाबाची फुलं आणली होती. मुली त्याच्याबरोबर फोटो काढत होते, सेल्फी काढत होते, परत स्नॅप काढत होते. काही मुली फोन बघत होत्या, काही मुली व्हिडिओ काढत होत्या. मुलं वगैरे खूप दंगा मस्ती करत होते. पण आज आमचे काही लेक्चर वगैरे होणार नाही होते. आम्हाला स्टार्टिंगला आले तेव्हा खूप बोरिंग वाटलं होतं, कारण की असं वाटलं की काही लेक्चर वगैरे काहीच होणार नाही, उगाच बिनकामाचं आपण एवढं सकाळचं लवकर उठून आलो, कारण की आम्हाला 8 ते 11 कॉलेज असतं आणि 6 वाजताच उठायला लागतं. तर खूप वाईट वाटलं. पण नंतर एवढं डेकोरेशन वगैरे असं एवढं भारी वाटलं ना, तर असं वाटलं का कॉलेजमध्ये येण्याचा खूप मस्त फायदा झाला. भलेही लेक्चर नाही होऊन दे, पण खूप भारी वाटलं. नंतर सर्व शिक्षक आले, त्यांचे एकदम मस्त असं स्वागत केले आणि केक कापून झाला. योगेश सरांनीच केक कापला, कारण की ते आमचे फर्स्ट इयरचे Class teacher होते. आता आमचे Class teacher होते सपना मॅडम, आणि ते पण खूप खुश होत्या, कारण त्यांना खूप प्राऊड फील होतं का आम्ही त्यांचे स्टुडंट आहे. नंतर हे मॅडम आले आणि त्यांनी आम्हाला खूप म्हणजे आमचे आभार व्यक्त करायला ते म्हटले मला 2 शब्द बोलायचं आहे, तर ते खूप मस्त बोलले आणि आम्हाला पण खरंच खूप भारी वाटलं. ते म्हणजे वेळात वेळ काढून त्यांचं लेक्चर चालू होतं तरी पण ते आमच्यासाठी आले.
Though I don't teach you technically, but definitely I am a part of this teaching fraternity. So on behalf of all the teachers, a big, big thank you for such a nice gesture on the occasion of gurupurnima that you are continuing with our traditions and having such a nice celebration, making us feel special and important. Thank you so much for that on behalf of all the teachers. Let's hear it.
त्या मॅडमनी आमचे खूप मस्त असे आभार व्यक्त केले. सर्वांना केक चारला विद्यार्थ्यांनी, नंतर गुलाबाचे फूल दिले आणि आमची Class teacher खूप खुश होत्या, कारण की त्या खूप इमोशनली झाल्या होत्या. त्यांना खूप प्राऊड फील होत होता की त्यांचे स्टुडंट एवढे मस्त असं डेकोरेशन करतील आणि एवढं मस्त असं सरप्राईज देतील, त्यांना वाटलं पण नव्हतं. खरंच ते आम्हाला पण म्हणजे त्यांनी लास्टला दोन शब्द जेव्हा त्यांना बोलायलाच दिली संधी, तेव्हा ते म्हटले की खूप मला खरंचच खूप प्राऊड फील होतं आहे, मी ह्या म्हणजे क्लासची Class teacher आहे आणि तुम्हाला शिकवायच्या टायमाला आम्हाला खूप भारी वाटतं. नंतर आम्ही ग्रुप फोटो वगैरे काढला. सर्व एकदम मस्त असं gurupurnima साजरी केली. नंतर योगेश सर आम्हाला थोडेसे आमचे आभार व्यक्त करत होते.
तुम्ही प्रॉपरली हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे आणि सर्व स्टाफच्या वतीने मी सर्वांना, सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही हा चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला.
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. बाय मित्रांनो, भेटूया आपण.